हळदी कुंकाला कोणी बोलवलं तर पान टाकूनच दिलं जातं, पान सुपारी. तर त्यापेक्षा हे केलं तर किंवा रोज घरी खाण्यासाठी जरी जेवणानंतर केलं तरी फ्रीजमध्ये महिनाभर छान टिकते. तर इथं मी पानं घेतली तर 20-25, बडीशोप अर्धी वाटी, धना डाळ अर्धी वाटी, चुना थोडासा, कात, गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलकंद घेतला तरी चालेल, सुपारी, साखर, वेलदोडे, 2 लवंगा आणि सगळं एकत्र करून छान वाटून घ्यायचं आहे.
बघू दे की दोघं आपले बघू.
तुम्ही सगळ्या वस्तूचं प्रमाण वाढवूही शकता किंवा कमीही करू शकता. आणि किसलेलं खोबरं, सुकं खोबरं घालायचं आहे. नक्की करून बघा. आता तिळाची वडी, इथं 1 वाटी तीळ व पाऊण वाटी गूळ खिसून घेतला आहे. तीळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे. मंद गॅसवर तीळ छान भाजून घ्यायचे आणि मिक्सरला थोडीशी जाडसर वाटून घ्यायचे. गूळ पाऊण वाटी किसून घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही घेऊ शकता. इथं आपले तीळ छान भाजून झालेत.
दीदी, बेडशीट. दीदी, बेडशीट दोगे दीदी, बेडशीट?
छान भाजून झाले तर तीळ भाजून झाल्यावर थोडेसे थंड झाले की मिक्सरला वाटून घ्यायचे आणि वेलदोडा जायफळची पूड करून घ्यायची आहे. इथं मिक्सरला थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आणि इथं आपण तूप गूळ किसून घेतला आहे. थोडंसं साजूक तूप घालायचं आहे आणि पाऊण वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ छान वितळेपर्यंत, गरम होईपर्यंत गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर तिळाचं मिश्रण वाटलेलं घालायचं आहे आणि ताटाला तूप लावून थोडंसं गार झालं की वडी करून घ्यायची आहे, थापून घ्यायची आणि नंतर कट करायची आहे.
इथं वेलदोडा पूड आणि जायफळ पूड घालतो आहे. इथं ताटाला ते तूप लावून घेतलं आहे. खूप कडक पाक करायचा नाही आपल्याला, थोडंसं गूळ वितळेपर्यंत. खूप कडक करायचा नाही, हलकाच पाक, हलकंच वितळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली वडी छान खुसखुशीत होते. आता इथं गूळ छान आपला वितळला आहे. आता झालं आहे आपलं. आता तिळाचा कूट घालून घ्यायचा आहे आणि छान एकत्र मिक्स करून वडी लगेच थापून घ्यायची आहे.